गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने पार पडला. या ठिकाणी सकाळी 6 वाजल्यापासून आंबेकरी समाज आपली नाव घेऊन रात्री 3 वाजेपर्यंत गणपती विसर्जन करण्याचं काम या ठिकाणी करत होतं. त्यामुळे कराडातील सर्व गणेश भक्तांनी सैदापूरच्या आंबेकरी समाजाचे आभार व्यक्त केले आणि मीही सैदापूरच्या आंबेकरी समाजाच्या वतीने सर्व सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जे आभार व्यक्त करतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा. हा. बरोबर, चालतं. हा, चालतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एवढी क्रेन आता गेली असती होय? हे?